अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग बघाच गुरुवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुवारी करावयाचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर गुरुवारचा जो दिवस आहे हा सगळं स्वामी भक्तांच्या आवडीचा दिवस, कारण हा आहे आपल्या गुरूंचा दिवस. बघा, गुरुवारचा जो दिवस आहे तो श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी, दत्त महाराजांसाठी आणि भगवान श्री हरी विष्णूंसाठी समर्पित आहे. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी आपण माता लक्ष्मीचेही व्रत करत असतो. खरं तर गुरुवारी केलेल्या उपायांनी आपला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होतो आणि जेव्हा आपला गुरुग्रह मजबूत असतो ना तेव्हा आयुष्यात कितीही संकटे आले, कितीही दुःख आली, कितीही विघ्न आली तरी आपण सहज त्यातून तारून जातो, कारण आपला गुरुग्रह जो आहे तो आपल्या पाठीशी ठाम असतो. आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच गुरुवारचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उपाय जो आहे तो 1 रुपयाच्या नाण्यांचा आहे. बघा, गुरुवारच्या दिवशी 1 रुपयांची ही 5 नाणी तुम्हाला हळदीच्या पाण्यात बुडून फक्त या एका ठिकाणी ठेवायची आहेत. या ठिकाणी जर गुरुवारच्या दिवशी तुम्ही हे हळदीच्या पाण्यात बुडवलेली नाणी ठेवली तर त्या पाचही दिशेने तुमच्या घरात लक्ष्मी खळखळून येईल. तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी ही आकर्षित होईल आणि या दिवशी आलेली जी लक्ष्मी आहे ती अखंड रूपाने तुमच्या घरात स्थिर होईल. बऱ्याच वेळा काय होतं, पैसा आपण घरामध्ये आणतो किंवा कष्ट मेहनत करून पैसा कमावतो, त्यासाठी उपाय सेवाही करतो, लक्ष्मीला आकर्षितही करतो, पण लक्ष्मी टिकत नाही. आज घरात पैसा आला तर तो 4 दिवसात कुठल्या ना कुठल्या कारणाने निघून जातो. जेव्हा बघितलं तेव्हा तिजोरी खालीच असते. बघा, बऱ्याच वेळा असं होतं की तिजोरीमध्ये पैसाच टिकत नाही, पैसा घरामध्ये स्थिरच होत नाही. पर्समध्ये 5000 रुपये आहेत, मार्केटमध्ये गेले खूप विचार करते 500-1000 रुपये संपवीन, पण जेव्हा मार्केटमध्ये जाते तेव्हा एकही रुपया पर्समध्ये ठेवत नाही, सगळी पर्स खाली करूनच घरात येते. याला म्हणतात की लक्ष्मी खूप चंचल असणे. बघा, माता लक्ष्मी खूप चंचल असते, त्यामुळे तिची योग्य वेळी योग्य सेवा करणं खूप महत्त्वाचं असतं. जेव्हा तुम्ही तिची सेवा, आराधना, पूजा करता तेव्हाच ती आपल्या घरात स्थिर होते. आत्ता जो उपाय सांगणार आहे तो उपाय केल्याने तुमच्या घराकडे खळखळून लक्ष्मी येईल, चहू बाजूने घरात पैशांचा ओघ वाढत राहील आणि आलेली जी लक्ष्मी आहे ती अखंड रूपाने स्थिरही होईल. आता काय उपाय आहे, कसा करायचा आहे, हे सगळं काही पुढे व्यवस्थित सांगते. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, गुरुवारच्या दिवशी सायंकाळी 6:30 ते 7:30च्या दरम्यान ही सेवा आपल्याला करायची आहे, कारण तिला लक्ष्मी प्राप्तीची वेळ म्हणतो. या वेळात साक्षात माता लक्ष्मी ही आपल्या घराच्या उंबरठ्यापर्यंत आलेली असते आणि या वेळात जर तुम्ही घरात काही सेवा आणि उपाय केले तर उंबरठ्यापर्यंत आलेली जी लक्ष्मी आहे ती आपल्या घरामध्ये प्रवेश करते किंवा आपल्या घरामध्ये ती स्थिर होते. ठीक आहे. आता यासाठी तुम्हाला लागणार आहेत 1 रुपयांचे 5 नाणे. ठीक आहे. एक एक रुपयाचे कोरे करकरीत असणारी नाणी बघा, नाही भेटली तर जी कुठली नाणी असतील ती घ्या. फक्त 1 रुपयांचे 5 कॉईन आपल्याला लागणार आहे. आपलं जे घर आहे या घरामध्ये जे देवघर आहे जिथे माता लक्ष्मीचं आसन, श्रीयंत्र किंवा फोटो असेल त्याच्याच समोर बसून हा उपाय तुम्हाला करायचा आहे. सगळ्यात अगोदर एक ताम्हण किंवा एक प्लेट घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये एक एक रुपयांची ही 5 नाणी घालायची आहेत. ह्याच्यावरती थोडंसं पाणी घालायचं आहे, थोडंसं दूध घालायचं आहे आणि ही जी नाणी आहे ती स्वच्छ तुम्हाला दुधामध्ये आणि पाण्यामध्ये धुवून घ्यायची आहे, म्हणजे अभिषेक घालून घ्यायचा आहे. हे करून झालं की त्याच्यानंतर एक मोठं प्लेट घ्यायचं. तुमच्या घरामध्ये जर ताम्हण असेल मोठं ते घेऊ शकतात, पंचधातू किंवा चांदीची प्लेट असेल तर उत्तम, नसेल तर जी कुठली प्लेट असेल ती घेऊ शकतात, फक्त काचेची नको. या प्लेटमध्ये तुम्हाला एक मूठभर तांदूळ घालायचे. ठीक आहे. एक मूठभर तांदूळ घालून ते व्यवस्थित त्याच्यावरती लावून घ्यायचे आणि त्याच्यावरती या तांदळांच्या वरती तुम्हाला हे एक एक रुपयांची जी नाणी आहेत ही 5ही नाणी ठेवून द्यायची आहे. आता काय करायचं तर सगळ्यात अगोदर 5ही नाणी व्यवस्थित ठेवून झाली की त्याच्यानंतर तुम्हाला 5 हिरव्या रंगाचे जे वेलदोडे, ज्याला इलायची म्हणतो, वेलची म्हणतो, जी माता लक्ष्मीला आकर्षित करते, धनाचे प्रश्न सोडवते, धनाला आपल्या जीवनात आकर्षित करते, ही वेलची. हे वेलचीचे 5 दाणे घ्यायचे आहेत. सगळ्यात अगोदर एक वेलचीचा दाणा आपल्या उजव्या हातात घ्यायचा, इच्छित मनोकामना व्यक्त करायची. इच्छा व्यक्त करून झाली की त्याच्यानंतर या वेलदोड्याला थोडंसं अत्तर स्प्रेड करायचं. आपल्या घरात जे पण अत्तर असेल ते घ्या. सुगंधित अत्तर हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. ज्याच्या सुगंधाने, ज्याच्या सुवासाने माता लक्ष्मी ही खेचली जाते. म्हणून या वेलदोड्याच्या वरती थोडं अत्तर तुम्हाला स्प्रेड करून अत्तरामध्ये ते सुगंधी करायचे, हात चिमूट बंद करायचे आहे आणि एक वेळा महालक्ष्मी अष्टकमाचं पठण करायचं आहे. हे करून झालं की त्याच्यानंतर हा वेलदोडा घ्यायचा आणि 1 रुपयाच्या नाण्यावरती ठेवायचा. पुन्हा दुसरा वेलदोडा घ्यायचा, पुन्हा आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायचा, इच्छा व्यक्त करायची, थोडं अत्तर स्प्रेड करायचं, महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं, पुन्हा ते दुसऱ्या रुपयावरती ते नाणं, ते दुसऱ्या नाण्यावरती तो वेलदोडा, ती वेलची ठेवून द्यायची. असे 5ही वेलदोडे एक एक वेलदोडा हातात घेऊन अभिमंत्रित करत महालक्ष्मी अष्टकमाचं पठण करत ते एक एक रुपयांच्या नाण्यावरती ठेवून द्यायचे. ठीक आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर प्रत्येक एक एक रुपयाच्या नाण्यावरती हळदी आणि कुंकू अर्पण करायचं. हळदी कुंकू अर्पण करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला दीप ओवाळायचा आहे, म्हणजे दिवा ओवाळायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अगरबत्ती घ्यायची आहे, ती अगरबत्ती ओवाळायची आहे.
हे इतकं करून झालं की त्याच्यानंतर धूप दीप वाळून झालं की त्याच्यानंतर एक छोटंसं भांडं घ्यायचं आणि त्या छोट्याशा भांड्यामध्ये बघा अगोदर आपण या 5ही रुपयांचं म्हणजे 1-1 रुपयांच्या 5ही नाण्यांचं विधियुक्त पूजन करायचं आहे. त्याच्यानंतर दुसरं एक छोटंसं भांडं किंवा एक बाऊल घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हळद घालायची आहे. हळदीमध्ये थोडंसं तुम्हाला अष्टगंध घालायचं आहे, थोडी चंदनाची पावडर घालायची आहे, केशर असेल तर केशराच्या 4-5 काड्या घालायच्या आहेत, याच्यामध्ये गंगाजल घालायचं आहे आणि सगळं हे मिक्स करायचं आहे. म्हणजे एक हळदीचा जो लेप असतो तो करायचा आहे आणि तुम्हाला त्याच्यामध्ये हे पाचीच्या पाचही रुपयांचे जे नाणे आहेत एक एक करत हे हळदीच्या पाण्यामध्ये ठेवून द्यायचे. सोबत जे वेलदोडे होते हे वेलदोडेही तुम्हाला त्याच्यामध्ये ठेवून द्यायचे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर एका छोट्याशा प्लेटमध्ये कापूर घ्यायचा, कापूर जाळायचा आणि कापराचा धूर करत किंवा कापराचा धूप करत तुम्हाला त्या 5ही रुपयांच्या नाण्याला तुम्हाला आरती करायची, औक्षण करायचे. औक्षण करत असताना माता लक्ष्मीची जी पण आरती येत असेल ती आरती म्हणायची आहे. हे करून झालं की त्याच्यानंतर ही 5ही नाणी जी आहेत ती गुरुवारच्या दिवशी रात्रभर अशीच ठेवून द्यायची. गुरुवारचा दिवस पूर्ण संपेपर्यंत म्हणजे पूर्ण रात्रभर 6:30 7:30च्या दरम्यान हा उपाय केल्यानंतर हळदीच्याच पाण्यात बुडवून ही 5ही रुपयांची नाणी आणि त्यामध्ये घातलेले वेलदोडे हे त्याच्यामध्ये असेच ठेवून द्यायचे. शुक्रवारच्या दिवशी जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, स्वच्छ स्नान वगैरे झालं तुमचं, सगळं काही झालं की त्याच्यानंतर ह्याच्यातून हळदीच्या पाण्यातून ही 5 नाणी बाहेर काढायची, 5 वेलदोडे बाहेर काढायचे आणि त्याच्यानंतर 5 रुपयाचे सॉरी 5 तुम्हाला छोटे छोटे लाल रंगाचे कपडे घ्यायचे, अगदी छोटे छोटेच घ्या आणि त्या 5ही कपड्यांमध्ये 1-1 रुपयांची ही 5ही नाणी ठेवून द्या. त्याच्यावरती हा एक एक वेलदोडा ठेवून द्या आणि त्या 5ही नाण्यांना तुम्हाला त्या कापडाची गाठ मारायची आहे आणि त्याच्या 5 छोट्याशा पोटल्या तयार करायच्या आहेत. ठीक आहे. आता ह्या ज्या पोटल्या आहेत या घराच्या आतील 4 दिशांना 4 लावायच्या आहेत आणि 5वी जी पोटली आहे ती घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावायची आहे. 4 पोटल्या 4 नाणी घरातल्या आतल्या भागामध्ये लावायच्या आणि जी 5वी पोटली राहील ही घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावायची. ठीक आहे. या उपायाने तुमच्या घरात अखंड माता लक्ष्मी जी आहे ती आकर्षित होईल. तुमच्या घरात माता लक्ष्मी ही खळखळून येईल. बघा, जेव्हा 1 रुपयांच्या नाण्याचं तुम्ही गुरुवारच्या दिवशी पूजन करून जेव्हा अभिमंत्रित करून हळदीच्या पाण्यात ही नाणी बुडवाल, हळद ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, जे आपल्या घरात आपल्या आयुष्यात सकारात्मकता आणते, आपल्या आयुष्यात धनाचा वर्षाव करण्यासाठी असेल किंवा धनयोग जुळून येण्यासाठी असेल, हळदीचा उपाय हा लाखात एक असतो. जेव्हा तुम्ही 1 रुपयांची नाणी गुरुवारच्या दिवशी रात्रभर हळदीच्या पाण्यात बुडून शुक्रवारच्या दिवशी जेव्हा तुम्ही अभिमंत्रित केलेली नाणी घराच्या 4 दिशांना लावाल तेव्हा चहू बाजूने तुमच्या घरात पैसा येईल. आणि 5वं नाणं जेव्हा तुम्ही घराच्या प्रवेशद्वाराजवळ लावाल तेव्हा तुमच्या घराकडे सदैव लक्ष्मी आकर्षित होईल. बघा, पैसा पैशाकडे खेचला जातो, लक्ष्मी लक्ष्मीकडे आकर्षित होते. जेव्हा 1 रुपयाचं अभिमंत्रित नाणं हे मुख्य प्रवेशद्वाराला लावाल तेव्हा त्या लक्ष्मीकडे बाहेरून येणारी लक्ष्मी ही आकर्षित राहील आणि जेव्हा ती लक्ष्मी आकर्षित राहील तेव्हा नक्कीच आपल्या घरामध्ये पैसा जो आहे तो भरभरून येत राहील. घराचं नेहमी वाईट शक्तींपासून संरक्षण होत राहील. घरात सुख, समृद्धी, ऐश्वर्यांची प्राप्ती राहील. आता हे किती दिवस ठेवायचं तर ते तुमच्यावरती आहे. तुम्ही 21 दिवस, 41 दिवस, अगदी एक वर्षभर जरी ठेवलं तरीही चालेल. ठीक आहे, अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे, प्रत्येकाने नक्कीच करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.